माणुसकीची भिंत मदत केंद्र उपजिल्हा रुग्णालय इथं निवारा व अन्नदानाकरता आमदार इंद्रनील भाऊ यांच्याकडून लोखंडी शेड प्रदान. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा. पुसद, जिल्हा यवतमाळ येथील उपजिल्हा रुग्णालय इथं माणुसकीच्या भिंतीकडून मागील 8 वर्षा
चांगली गोष्ट म्हणजे आज माझी पत्नी मोहिनीचा वाढदिवस. सर्वप्रथम तर तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमचं लग्न झालं तेव्हापासून तिचं सहकार्य किंवा तिचं मन हा माणुसकीची भिंत इथेच रमलेला असतो. आणि तिचं म्हणणं असतं की जे काही करायचं, आपल्या दोघांचा वाढदिवस असेल, हे माणुसकीच्या भिंतासाठीच करायचं आपल्याला. मी सन्माननीय पंकजपाल महाराज आणि गजूभाऊ यांचं मी इथे खूप खूप अभिनंदन करतो की आम्ही जरी जनतेची सेवा आम्ही राजकारणाच्या माध्यमातून करत असाल तरी ते आमचं कर्तव्य म्हणून किंवा एक नोकरीसारखं म्हणून आम्ही ते करतो. पण खरी सेवा हे गजूभाऊ आपण माणुसकीच्या भिंतीच्या मार्फत आपण करता. आणि यांच्या गरजा लक्षात ठेवून मागच्या काही दिवसापासून इथे मागणी होती की फार छोटंसं त्यांचं एक स्थापना आहे, ते एक वास्तू फार लहान आहे आणि त्याच्यातून ते वाटप करतात आणि पावसाळ्यात तर पाण्यात भिजत किंवा उन्हात उभं राहून लोकांना खावं लागायचं, जेवण करायचं. मग एक शेडची मागणी होती म्हणून मागच्या काही दिवसापासून आम्ही मोहिनीचं आमची चर्चा सुरू होती. तर मोहिनीचं म्हणणं आलं की माझ्या वाढदिवसाला तुम्ही दुसरं काही मला गिफ्ट न देता इथे जर एक शेड उभारून दिला तर मला सर्वात जास्त आनंद होईल. म्हणून आम्ही निर्णय घेतला आणि मागच्या 2 दिवसात हा शेड इथे उभारणे करून हे जनतेच्या सेवेसाठी आज तिच्या वाढदिवसाच्या निमित्त आपण इथे याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. मी परत एकदा माणुसकीची भिंत आणि गजूभाऊ आणि पंकजपाल महाराज व सर्व टीमचे इथे आभार व्यक्त करतो की जनतेच्या प्रती, समाजाच्या प्रती आपली जी संवेदनशीलता दाखवता आपण, त्याला आम्ही सलाम करतो आणि धन्यवाद करतो.
जय माणुसकी, जय गाडगे बाबा. माणुसकीची भिंत ही मागील 8 वर्षापासून दररोज गरजूंना उपजिल्हा रुग्णालय माणुसकीची भिंत मदत केंद्र पुसद येथे 2 टाईम मोफत अन्नदान करत असते. त्या अन्नदानाकरिता इथे एक टिनाचे शेड माननीय श्री इंद्रनील भाऊ नाईक यांच्या पत्नी मोहिनीताई नाईक यांच्या जन्मदिनानिमित्त हे टिनाचे सेट त्यांनी माणुसकीच्या भिंतीला भेट म्हणून दिलेले आहे. जेणेकरून जिथे जे अन्नदानासाठी लोक येतात जेवण करण्याकरिता, त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांचे उन्हापासून संरक्षण व्हावे आणि पावसापासून पण त्यांचे संरक्षण व्हावे याकरता त्यांनी हा सेट दिलेला आहे.
मागील 8 वर्षापासून अविरत रुग्ण, त्यांचे नातेवाईक व पुसदमधील बेघर गरजूंना अन्नदान केले जाते. परिसरातील दात्यांच्या व शुभचिंतकांच्या मदतीनं दररोज दिवसातून 2 वेळा जेवण वाटप केलं जातं.
हे मदत केंद्र उघड्यावर असल्याने तिथं ऊन व पावसापासून संरक्षण करण्यासाठी लोखंडी शेडची अत्यंत आवश्यकता होती. हे कळताच मानवीय संवेदनशीलतेसाठी प्रसिद्ध असलेले आमदार इंद्रनील नाईक यांनी लोखंडी शेड दिले. आमदार इंद्रनील भाऊ नाईक यांनी त्यांच्या पत्नी सौ ॲडव्होकेट मोहिनीताई नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त 40 बाय 14चे लोखंडी शेड देत माणुसकीच्या भिंतीला अधिक बळकटी आणली. या शेडमुळे रुग्ण, त्यांच्या नातेवाईकांना ऊन, पाऊस यापासून संरक्षण होणार आहे. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रसंगी माणुसकीच्या भिंतीच्या सर्व सदस्यांनी व महिला सदस्यांनी त्यांचे आभार मानले. यावेळेस आमदार इंद्रनील नाईक, मोहिनीताई नाईक, डॉक्टर मिनल भेलोंडे, वैद्यकीय अधीक्षक उपजिल्हा रुग्णालय पुसद व माणुसकीची भिंत सदस्य व महिला सदस्य या माणुसकीची भिंत शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक सूर्यकांत राठोड.